नमस्कार. घरात जर लहान मुलं किंवा टीनेज मुलं असतील ना, तर त्यांना दररोज एक कप गरम गरम दुधाबरोबर ना एक लाडू हा खायला द्या आणि मग बघा त्यांच्यात काय काय फरक तुम्हाला दिसून येतात. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी एक स्वच्छ कढाई घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये एक वाटी बदामाचे छोटे छोटे काप करून घेतले होते, ते एक वाटी मी इथे घातले आहे. आता हे आपल्याला मध्यम गॅसवर थोडेसे, अगदी थोडेसे लाल होईपर्यंत भाजायचे आहे. बदामाचे तुकडे छोटे करून घेतल्यामुळे ना ते भाजायला बरे पडतात आणि आतपर्यंत भाजले जातात आणि मग काय होतं, त्याचं जे नॅचरल ऑइल आहे ना ते सुद्धा सुटायला मदत होते. गरम केल्यामुळे त्यातलं नॅचरल ऑइल निघतं आणि लाडू ना छान वळले जातात. आता भाजलेले बदाम काढून घेतले. त्यानंतर एक वाटी इथं मी काजूचे काप घातले आहे, ते सुद्धा छोटे करून घेतले आणि यात आपण तूप घातलेलं नाही आहे, ते तसेच आपण भाजणार आहोत. हे सुद्धा अगदी किंचित थोडेसे लाल झाले, गरम झाले की काढून घ्यायचे. त्यानंतर कढईत एक चमचा तूप घातले आणि एक वाटी सूर्यफुलाच्या बिया घातल्या आहे, अर्धी वाटी मगज घातले आणि एक वाटी भोपळ्याच्या बिया घातल्या आहे. आता ह्या बियासुद्धा आपल्याला नाही का थोडेसे असे फुटताना जो आवाज येतो ना, ते फुटेपर्यंत आपल्याला त्या भाजून घ्यायच्या आहे. भोपळ्याच्या बिया मॅग्नेशियमचा एक उत्तम स्रोत आहे. जर तुम्हाला नीट झोप लागत नसेल ना रात्री किंवा दिवसासुद्धा, तर दररोज ना एक चमचा भोपळ्याच्या बिया खायच्या, त्याने ना झोप सुधारते. आता आपण अर्धी वाटी इथे ना गोडंबी घेतली आहे आणि तीसुद्धा आपण बिन तुपाचीच भाजून घ्यायची आहे, तूप टाकायचं नाही. आता इथे एक वाटी तीळ घेतले आणि 2 मोठे चमचे खसखस घेतली आहे आणि तीसुद्धा तूप न घालता आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आहे. खसखस आणि तीळ ना आपल्या हाडांना मजबूत बनवण्याचं काम करतं. त्यासाठी तर पूर्वी ना आपली आजी वगैरे ना मसाला वाटताना ना तीळ आणि खसखसचा भरपूर वापर करायच्या, त्यामुळे त्यांचं शरीरही तेवढं छान दणकट असायचं. आता इथे आपण 2 वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि ते सुद्धा अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. खूप लाल करायचं नाही, अगदी थोडं गरम करायचं, म्हणजे आपल्याला ते छान हाताने चुरता येईल असं. आता ते छान गरम करून झालं की ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सुकं खोबरं हे पचायला जड असतं, त्यामुळे बरेच जण लाडू बनवताना ना खोबऱ्याचा वापर करत नाही. तर तुम्हालाही आवडत नसेल तर इथे खोबरं स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण 4-5 चमचे तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये जो डिंक होता माझ्याकडे तो डिंक मी जरासा असा कुटून घेतला, जाडसर होताना मोठा होता ना तर त्याला बारीक कुटून घेतला आणि तो आपण त्या तुपामध्ये छान असा फुलवून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे.
जेवढं डिंक म्हणजे एक वाटी मी इथे डिंक घेतला आहे. डिंकाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार न कमी जास्त करू शकता. डिंकामुळे न हाडं मजबूत होतात आणि सांधेदुखीवर न या डिंकाच्या लाडूचा खूप उपयोग होतो. खूप फायदेशीर ठरतात हे लाडू. रोज एक लाडू प्रत्येकाने हा खायलाच हवा. तर मी की नाही दरवर्षी म्हणजे फक्त हिवाळ्यातच हे लाडू बनवत नाही, आधेमध्ये सुद्धा बनवत असते. पावसाळ्याची सुरुवात झाली ना तेव्हासुद्धा बनवते, हिवाळ्यातसुद्धा बनवते, उन्हाळ्याची सुरुवात होते ना तेव्हासुद्धा एकदा बनवते. असं 2-3दा थोडे थोडे लाडू बनवते आणि प्रत्येक वेळेस आम्ही ते खात असतो आणि मुलांनाही देत असतो. आणि वाढत्या वयाच्या मुलांसाठी ना अधिकच फायदेशीर आहेत हे. आता इथे चांगल्या क्वालिटीचा 1.5 वाटी खजूर घेतला आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि असा कात्रीने तो छोट्या छोट्या भागात कट करून घेतला आहे, म्हणजे आपल्याला भाजताना तो सोपा जाईल. आता हे सगळे भाजलेले पदार्थ मी एका परातीत काढून घेतले. त्यातून थोडे थोडे मी एका वाटीत काढून ठेवणार आहे. पुढे आपल्याला ते लागणार आहेत तेव्हा मी ते दाखवेन तुम्हाला कशासाठी आपण त्याचा उपयोग करणार आहोत ते. तर हे अगदी थोडे थोडे एक एक दोन दोन चमचे आपण काढून ठेवूया. तर समजा तुमची मुलंही लाडू खायला कंटाळा करत असतील ना, तर अशा बिया सर्व भाजून घ्यायच्या, सगळे हे काजू बदाम भाजून घ्यायचे आणि असे भाजून न कुरकुरीत करून त्याला डब्यात टाकून ठेवायचं, म्हणजे येता जाता मुठभर मुठभर खाता येतं. आता भाजलेले बदाम ना आपण मिक्सरमधून फिरवून घेतले, थोडंसं रवाळ असं जसं दाण्याचा कूट करतो ना आपण तसं रवाळ त्याला वाटून घेतलं आहे आणि ते बाजूला काढून घेतलं. त्यानंतर आपण जी गोडंबी आणि काजू आहेत ते सुद्धा ते बारीक असे रवाळ वाटून घेतले आहे दाण्याच्या कूटसारखेच. आणि त्यानंतर आपण ज्या सर्व बिया आहेत आपल्या तीन प्रकारच्या, त्या सर्व बिया त्याच्यामध्ये टाकून त्यासुद्धा रवाळ अशा वाटून घ्यायच्या आहेत. तुम्हालासुद्धा अशा साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करत जा. आणि रेसिपीमध्ये तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे मला सुचवू शकता. आता हे सर्व साहित्य आपण त्याच परातीत काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचं प्रमाण भरपूर आहे सर्व वाटून घेतलेल्या साहित्यांचं. आता त्याच्यामध्ये आपण जे डिंक तळून घेतला आहे ना तो सुद्धा छान मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचा. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे हे लाडू, बाळंतिणीची बाळंतपणात जी शरीराची झीज झालेली असते ती भरून काढण्यासाठी तिलासुद्धा हे लाडू दिले जातात. आता हा वाटून घेतलेला डिंकसुद्धा आपण ना त्याच परातीत एका कोपऱ्याला काढून घ्यायचा आहे. आणि जे खोबरं आहे ना आपण भाजून ठेवलेलं ते छान आता थंड झालं आहे, तर ते असं छान हाताने कुस्करलं ना की अगदी त्याची छान बारीक असं रवाळ पावडर तयार होते बघा. तर तो हातानेच कुस्करायचा, मिक्सरमध्ये फिरवायचा नाही. आणि असे सर्व पदार्थ आपण भाजून घेतल्यामुळे ना लाडूची जी लाईफ आहे ना ती वाढते. मग ते 2-3 महिने तुम्ही लाडू ठेवले तरीसुद्धा ते खराब होत नाही. आता कढईत आपण 2 चमचे तूप घातलं आहे आणि 1 वाटी अंजीरचे छोटे छोटे काप करून घेतले होते ते घातले आहे. हे सुद्धा असेच छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण ते भाजणार आणि मिक्सरमध्ये फिरवणार ना तर ते छान फिरवले जातात. जर तुम्ही मोठे ठेवले ना तर मिक्सरची ब्लेड असते ना ते तुटायची शक्यता असते, ते व्यवस्थित फिरवले जात नाही. त्यासाठी त्याचे तुकडे छोटे करा आणि असे मऊ होतात, गरम केले ना की मऊ होतात आणि मग मिक्सरमध्ये इझिली ते मिक्स केलं जातं, छान वाटलं जातं. आता कढईत उरलेल्या तुपातच आपण ना जो खजूर कट करून घेतला आहे ना तो खजूरसुद्धा छान असा दाबून दाबून तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गॅस पूर्ण लो ठेवलेला आहे इथे, कारण खजूर ना चिकटायला लागतो कढायला आणि मग तो जळायलासुद्धा लागतो. त्यासाठी अगदी लो गॅस करायचा किंवा बंद केला तरीसुद्धा चालेल. असा छान त्याचा गोळा तयार झाला. आता तो ना मिक्सरमधून आपण खजूर आणि अंजीर वेगवेगळे फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे साहित्य मिक्स करून वाटून ठेवलं आहे त्याच्यात जे खोबरं आपण चुरून घेतलं ते खोबरं घातलं आहे. आणि हे सर्व साहित्य ना ते डिंक वगैरे तळलेला सर्व एकत्र करून घ्यायचं. दोन्ही हाताने छान चोळून चोळून त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्वी की नाही माझी आजी खारी, खोबरं, डिंक, गूळ, गोडंबी, तीळ, खसखस आणि गव्हाचं पीठ हे एवढं साहित्य एकत्र करून ना असे चविष्ट लाडू बनवायचे की नाही, ती चव अजून पण जिभेवर रेंगाळते. खूप छान चवीचे लाडू तयार व्हायचे. अगदी त्यात काजू बदाम नसूनसुद्धा ते चवीला एवढे अप्रतिम लागायचे. आता आपण जे साहित्य परातीत एकजीव करून घेतलं ना त्याच्यामध्ये आपण जी तीळ आणि खसखस भाजून घेतली ना ती त्यात घातली आहे आणि जे आपण अंजीर आणि खजूर मिक्सरमधून वाटून घेतले ना ते त्यामध्ये घातले. आता हे छान आपण जसं पीठ मळतो की नाही तसं मळत जायचं आणि छान एकजीव करायचं आहे. याला जरा थोडा जास्त वेळ लागतो आणि थोडं मेहनतीचं काम आहे हे. दोन्ही हाताने केलं ना की छान व्यवस्थित करता येतं. हे बघा कसं छान रवाळ आपलं सारण तयार झालं आहे. आता हे जरी तुम्हाला असं खूप कोरडं वाटत असलं ना तरीसुद्धा त्याचे लाडू छान वळता येतात बरं का. आणि जर तुम्हाला असं वाटलं की आता इथे लाडू वळता येत नाही आहे तर तुम्ही खजूर आणखीन थोडेसे खजूर भाजून त्याच्यामध्ये त्याची पेस्ट करून ती टाकू शकता. मी घातलेल्या 1.5 वाटी खजूरमुळे ना इथे लाडूला खूप जास्त गोड लाडू झालेले नाही किंवा कमी गोडसुद्धा झालेले नाही. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये खजूर ॲड करू शकता. आता इथे आपण जे भाजलेले थोडेसे काजू बदाम बाजूला काढून ठेवले होते ना ते काय करायचे, असे मध्यभागी घालायचे लाडूच्या, म्हणजे तो खाताना ना एक तो असा क्रंच येतो ना दाताखाली, तो खूप भारी लागतो. एकदा करून बघा नक्की. मी असं प्रत्येक लाडूमध्ये ना थोडे थोडे काजू बदाम घातले आणि खाताना तो क्रंच येतो ना खूपच छान लागतो, तो मुलांनाही खूप आवडतो, त्यासाठी मी ते घातले आहे. आता सकाळच्या नाश्त्याबरोबर ना मुलांना रोज एक लाडू गरम गरम दुधाबरोबर खायला द्यायचा किंवा शाळेतून आल्यावर दिला ना तरीसुद्धा त्यांची छोटी भूक भागवली जाते. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.